सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जो अनुभव बघणार आहोत ना, खरंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख असतात, पण या ताईंसारखे जे दुःख आहे ते खरंच कुठल्याही स्त्रीच्या वाटेला येऊ नये हीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. चला वेळ न लावता या ताईंच्या शब्दात सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझी दुःखद कहाणी सांगणार आहे. प्रत्येक स्त्रीचं आयुष्य हे खूप खडतर संघर्षाने भरलेलं असतं, पण खरंच स्त्रीच्या वाटेला कधीही दुःख येऊ नये हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये येऊन जवळपास सात ते आठ वर्ष पलटून गेलेली आहे. त्या अगोदर माझ्या जीवनाचा खूप मोठा संघर्ष आहे. माझे वडील हे खूप कडक स्वभावाचे होते. ते गव्हर्मेंट जॉबला होते. त्यानंतर वडिलांपुढे घरच्यांचं कुणाचंच काही चालत नव्हतं. माझ्या वयाच्या सतराव्या वर्षी वडिलांनी माझं जबरदस्तीने लग्न करून दिलं. मला तो मुलगा अजिबात पसंत नव्हता. त्यांचं दारूचा व्यवसाय होता, त्यामुळे मला भयंकर चीड होती. आईला मी स्पष्ट बोलली पण होती की मला हा मुलगा पसंत नाही, दुसऱ्या कुठल्याही मुलाशी लग्न करा, मी करायला तयार आहे. मी शाळेमध्ये हुशार होती. दहावीमध्ये माझा पहिला क्रमांक आला होता. तरी देखील मला पुढे वयाच्या सतराव्या वर्षी काही कळतही नव्हतं. त्याच वेळेस माझं लग्न करून दिलं. या कवळ्या मनस्थितीमध्ये न पसंतीच्या व्यक्तीसोबत राहणं हे खूप कठीण मला जात होतं. सर्व काही वेगळी परिस्थिती होती, पण मी तिथे राहत होती. मला अक्षरशः मी खूप डिप्रेशनमध्ये होती. मी कुणाशी जास्त बोलत नव्हती. माझं काम मी करायची. त्यात काय झालेलं होतं, माझ्या ज्या सासूबाई होत्या त्यांना त्यांच्या भावाची मुलगी करायची होती, पण माझे सासरे आणि वडील यांचे संबंध हे खूप चांगले होते, त्यामुळे त्यांनी हे लग्न केलेलं होतं आणि मी दिसायलाही सुंदर होती. त्यानंतर सहा महिने लग्नाची गेली. माझ्या वडिलांनी खूप हुंडा वगैरे दिला होता. मला सोनंही फार घातलेलं होतं. माझ्या मागे दोन बहिणी आणि दोन भाऊ होते. त्यांचं मी सर्वात मोठी होती. त्यानंतर खूप माझ्या हे केलं, हुंडा वगैरे दिला, सोनं घातलं. सहा महिन्यानंतर मिस्टरांनी आणि सासूबाईंनी काय केलं की माझे जे सर्व काही दागिने वगैरे होते ते दागिने घेतले, माझे कपडे वगैरे घेतले. मी सर्व काही माझे रिझल्ट वगैरे कागदपत्रही सर्व तिकडे घेऊन गेली, सर्व तिकडं. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला माझ्या मावशीकडे आणून घातलं की हिची मानसिक परिस्थिती ही ठीक नाही, ही काय करते हिला कळत नाही, हिला स्वयंपाक वगैरेही बनवता येत नाही, तुम्ही तिला स्वयंपाक शिका आणि तिची मनस्थिती व्यवस्थित झाली की मी तिला घ्यायला येतो, असं मिस्टर म्हटले आणि मला तिथे सोडून ते निघून गेले. मावशीकडे मी बऱ्याच दिवस राहिली. त्यानंतर वडील मला घेण्यासाठी आले. मी वडील आई वडिलांच्या घरी गेले.
त्यानंतर मला तिकडे सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. ते काही घ्यायला येत नव्हते. फोन केला तर फोनही उचलत नव्हते. माझे वडील प्रत्यक्षात तिथे जाऊन आले. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं, तुमची वे मुलगी ही वेडी आहे, तिला काहीच येत येत नाही, या वेड्या मुलीला आम्ही सांभाळणार नाही. असं म्हटल्यानंतर वडिलांच्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. त्यानंतर मग काय करायचं खूप मोठा प्रश्न होता. मग माझ्या वडिलांचे जे मित्र वगैरे होते त्यांनी माझ्या वडिलांना समजून सांगितलं की तिला पुढे शाळा शिकू दे, पुढे शाळेमध्ये घाल, तिचं भविष्य चांगलं होईल, नाहीतर तू काय करणार आहेस असं म्हटले. त्यानंतर मग कागदपत्रही नव्हते, ते लोक ते द्यायला देखील तयार नव्हते. मग काय झालं की माझे वडिलांनी खूप प्रयत्न करून कागदपत्र मिळवले. त्यानंतर माझे वडील म्हटले की पुन्हा एकदा म्हणजे तुम्ही हे करा म्हणून. आणि मी जेव्हा तिथे होती तेव्हा खोटं बोलून काहीतरी काम सांगून माझ्या त्यांनी सह्याही घेतल्या होत्या. त्यावेळेस माझा डायव्हर्सही झालेला होता. त्यांनी त्यांच्या म्हणजे मामाच्या मुलीसोबत लग्न केलं होतं. त्यामुळे आता माझा पुन्हा परतीचा प्रवास पूर्णपणे बंद झालेला होता. मग मी कसं तरी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. अकरावी बारावी झाली, त्यानंतर ग्रॅज्युएशन झालं. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला मी सरकारी नोकरीच्या तयारी करत होते आणि मला गव्हर्मेंटची छान नोकरीही लागली. नोकरी लागल्यानंतर मग आता माझ्या दोन बहिणींचे शिक्षण, भावांचे शिक्षण सुरू होते. दुसऱ्या बहिणीचं लग्न झालं. पण माझं संघर्षमय जीवन आणि लोकांचं बोलणं, ह्या संसारामध्ये राहणं खूप कठीण होतं. लोक खूप टोचून बोलतात, विचित्र बोलतात. एकट्या मुलीला राहणं हे फार अवघड होतं. सर्वजण माझ्या वडिलांना दोष द्यायचे की याला पोरीचा पगार गोड लागतो, तिचं काही बघत नाही. असं म्हटल्यानंतर मलाही खूप वाईट वाटायचं. शक्यतो मी गावाकडं जाण्याचा टाळाटाळ करायची, इकडेच राहत असायची. मी मुंबईला होती. त्यानंतर मग माझे वडिलांना सर्वजण म्हटले की आता तिचंही काहीतरी बघितलं पाहिजे आणि तिचं लग्न करून द्या असं म्हटले. मी स्वामी म्हणजे देवाकडे एकच मागायची की देवा मला फक्त निर्व्यसनी मुलगा दे. त्या दरम्यानमध्ये मुंबईमध्ये असताना मी एका मैत्रिणीच्या म्हणजे तिनं सांगून सांगून मी स्वामींच्या सेवेमध्ये आलेली होती. म्हणजे फार काही नाही, नामस्मरण, मठात जाणे आणि जे काही दुःख आहे ते स्वामींना सांगून रडणे, एवढं मी त्या मा तेव्हा मात्र करत होती. स्वामींना मी सांगितलं की मला फक्त निर्व्यसनी मुलगा द्या, आयुष्याचा जोडीदार. आणि मग माझं लग्न करून देण्यात आलं. आता लग्न झालं, मी एकीकडे जॉबला होती, माझे मिस्टर दुसरीकडे जॉबला. त्यामुळे देखील आमचे मन जुळायला फार वेळ लागला. म्हणजे मन हे जुळलेच नाही, कारण आम्ही एकत्र येतच नव्हतं. नोकरीही सोडू नव सोडू शकत नव्हती मी, कारण त्यांची परिस्थिती एवढी हालाकीची होती की फक्त थोडीशी जेमतेम होती, त्यामुळे मला नोकरी करणं हे भागच होतं. आणि माझी इच्छा होती की नोकरी सोडून घर सांभाळणं, पण वडील म्हटले काहीही झालं तरी नोकरी सोडायची नाही, एकदा हातची भाकर गेली तर ती पुन्हा मिळत नाही. त्यामुळे मग मी नोकरी सोडलीच नाही. मग मला प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मग हे झालं, मला मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर माझे मिस्टर अक्षरशः मुलीला बघायला देखील आले नाही. चार महिन्यानंतर मुलीला बघायला आले. ब मुलीला बघायला आले. माझी ट्रान्सफरसाठी मी खूप धडपड करत होते की ट्रान्सफर माझी व्हावं, कारण माझे म्हणजे पुण्याला मला जायचं होतं. मग मी खूप धडपड करून माझी मुलगी तीन चार वर्षाची झाल्यानंतर ट्रान्सफर ही पुण्याला झाली. पुण्याला झाल्यानंतर माझे जे भाई आहे त्यांच्यामध्ये मी राहू लागली. छोटीशी खोली, one B H K flat होता, त्याच्यामध्ये आम्ही राहत होतो. माझे मिस्टर तर तिकडे जॉबला होते. आमचं आणखीही भाषण काही होत नव्हतं, त्यांना इच्छाच होत नव्हती बोलायची, फक्त कामापुरतं बोलणं जायचं. अशा प्रेमाच्या गोष्टी तर अजिबातच नाही. एक नवरा बायकोचा जो बॉन्ड असतो ना, तो बॉन्ड आमच्यामध्ये अजिबात नसल्यासारखाच आहे असं म्हटलं तरी चालेल. स्वामींची जेवढी जमेल तेवढी सेवा करायची, मठात जायचं, रडायचं, त्यानंतर मुलीला सांभाळायचं, जॉब सांभाळायचा, हे काम माझं चालू होतं. आयुष्यामध्ये खरंच एवढे संकट, एवढं दुःख कुणाच्याच वाट्याला येऊ नये. जेवढं मी भोगलं आहे ते खूप आहे, अजूनही भोगती आहे. त्यानंतर मला पुन्हा सेकंड प्रेग्नेन्सी राहिली. सेकंड प्रेग्नेन्सीनंतर माझी छोटी जी मोठी मोठी मुलगी होती ती पाच वर्षाची होती, प्रेग्नेन्सी राहिली. आता मुलासाठी सर्वांचा अट्टहास होता की मुलगा हिला पाहिजे म्हणून. सासूबाई म्हणत होत्या की मुलगा मुलगाच पाहिजे म्हणून. त्यामुळे मग चेक केलं, चेक केलं तर मुलगीच निघली. मुलगी निघाल्यानंतर म मी स्वामींच्या सेवेत असल्यामुळे मला एक बालहत्या करायची नव्हती, कारण तिचाही कुठंतरी जीव आहे. एक जीव मारायचा म्हणजे खूप मोठं पाप आहे. स्वामींना विनंती केली की स्वामी मला हे काम करायचं नाही. सगळ्यांच्या विरोधात जाऊन मी ती मुलीला हे केलं, वाढवलं. त्यानंतर माझी जी डिलेवरी झाली, माझ्या मुलीला बघायला अक्षरशः कोणी एक आलं नाही. सर्वांनी तिचा तिरस्कार केला, माझा धिक्कार केला. त्यानंतर आम्ही सेपरेट राहू लागलो. माझी मुलगी सांभाळणे, मुलींना सांभाळणे. मिस्टर तर एखाद्या वेळेस सहा महिन्यातून एकदा घरी यायचे, मुलींकडे बघत नव्हते. मुली जर काही बोलल्या तर त्यांना खूप रागवायचे. मला खूप वाईट वाटायचं की हे माझ्यासोबत तर जाऊ दे असं करेना, पण मुलींसोबत तरी यांनी असं वागू नये असं मला वाटायचं. त्यांना एका बापाचं प्रेम यांनी दिलं पाहिजे असं मला वाटत होतं. मग माझ्या सासूबाई म्हटल्या की आता मुलासाठी आपण याचं दुसरं लग्न करून देऊया. यांनी मुलगी बघितली, सर्व केलं आणि मला काहीच माहिती नाही, माझ्या घरच्यांना माहिती नाही. मी म्हणजे खूप हे आणि म्हणजे स्वामींची काय लीला बघा. स्वामी माझ्या आईच्या स्वप्नामध्ये गेले. आईला म्हटले घाबरू नकोस, मी तुझ्या मुलीच्या पाठीशी आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आईचा मला कॉल आला की मला असं स्वप्न पडलं म्हणे.
तर मी म्हटलं अगं काहीतरी असेल, स्वामींनी तुला संकेत दिला असेल. म्हटलं काही नाही, तू घाबरू नको, स्वामी म्हटले ना आहे तर आहे. त्या दिवशी त्यांचं तिकडे लग्न होणार होतं आणि बघा स्वामीच होते की कोण होतं मला माहीत नाही, पण तिथे म्हणजे आमचीच मावस मावशी आहे ना, त्या तिथे गेल्या होत्या आणि त्या म्हटल्या की याचं तर लग्न झालेलं आहे, याला दोन मुली आहे, ती मुलगी खूप सुंदर आहे, ती खूप म्हणजे माझ्या भावाचीच मुलगी आहे असं त्यांना तिने तिथले सर्वांना सांगितलं. त्यांना त्यांनी सांगितलेलं नव्हतं, लपून ते लग्न करत होते, त्यामुळे ते लग्न तिथे हे झालं, फिसकलं म्हणजे मोडलं, हे स्वामींनीच करून घेतलं. त्यानंतर मग आम्हाला कळालं की असं असं घडलं आहे. त्यावेळेस मी खूप रडली, प्रचंड रडली. स्वामी काय हे माझ्या आयुष्यात घडत आहे, आता काय करू म्हटलं स्वामी. त्यानंतर मी माझ्या मुलींचा सांभाळ केला, मुलींचे शिक्षण पूर्ण केले. स्वामी भक्तांनो खरं सांगते, आज माझी मुलगी इंजिनियर आहे, एक मुलगी डॉक्टर आहे. माझं आणि माझ्या मिस्टरांचं आणखीही जमत नाही किंवा आम्ही एकमेकाशी आणखीही बोलत नाही, कामापुरतंच बोलतो, प्रेमाचा विषय नाही सांगते. मी त्यांना तारक मंत्राचं तीर्थ देते, सर्व करते, पण काही एक उपयोग नाही, काहीच होत नाही. म्हणतात ना की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मीही आता खूप कंटाळली आहे, थकली आहे, पूर्णपणे थकून गेली आहे. त्यामुळे मीही प्रयत्न करायचे सोडून दिले. फक्त आता स्वामींकडे एकच मागते की स्वामी तुमच्या चरणाची सेवा करून द्या घ्या आणि माझ्याकडून मन शांती मला लाभू द्या. माझ्या मोठ्या मुलीचा मुलगा माझ्याकडे आता सांभाळायला आहे, त्यामुळे मला म्हणजे माझा दिवस जातो आणि माझं कुठेतरी मन रमतं, स्वामी सेवेमध्ये मन शांती मिळते. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, फक्त दिलेलं आयुष्य हे तुमच्या चरणाचा दास बनवून ठेवा आणि लवकरात लवकर मला इथून घेऊन चला, कारण मी आता खूप थकली आहे, जगण्याची अजिबात इच्छा माझी राहिलेली नाही. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.